नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे 12 मे 2024, वार आहे रविवार आणि आता आपण सांगोला येथील गाय बाजारामध्ये आलेलो आहोत. तर येथील गायींचा संपूर्ण बाजार आपण पाहणार आहोत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला वेलेल्या, ताज्या वेलेल्या, वेला झालेल्या HF किंवा जर्सी अशा सर्व प्रकारच्या गायी पाहता येणार आहेत. तर बाजाराचा व्हिडिओ पाहण्यापूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला महाराष्ट्रातील गायींचे चालू बाजारभाव पाहायला मिळतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पाहू शकता मित्रांनो, ही जर्सी ब्रीडची गाय आहे. तर सामान्य शेतकरी आहेत. तर पाहूया काय म्हणताय. किती वेत आहे?
फोन नंबर देतो की.
देता का? बर, चालतंय. किती वेत आहे हिचं?
तिसरी येत आहे.
तिसरं. किती पिले मागच्या वेताला?
9, 9.5 पेटे.
9, 9.5 एका टायमिंगला.
हा, एका टाइम.
बर, कितीपर्यंत सोडायची?
बघा कितीपर्यंत आता काय आम्हाला.
सांगा, किंमत काय सांगता?
आम्ही बी काय व्यापारी नाही, काय नाही.
किंमत काय सांगता?
60,000.
60,000 रुपये. किती, 50ला होईल का? 45, 50ला.
कशी होईल बघाय काय.
बर, गाई जरा थोडी बरे काय? तर नंबर सांगा आपला.
नंबर देतो की.
सांगा. गाव कोणता आहे मामा आपलं?
पडळकरवाडी.
पड तालुका?
हा?
तालुका, जिल्हा?
मंगळवेढा.
मंगळवेढा. तर पाहू शकता.
त्याचा काय नंबर देतो त्याला, काय नाही.
ते सचिन रोड आहे का अमोल रोड आहे?
आम्हाला अमोल रोड आहे.
9373911311. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. 60,000 रुपये किंमत सांगताय. जर्सी ब्रीडची गाय आहे. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. ठीक आहे मामा, नाव काय आपलं?
सदाशिव रोड.
सदाशिव रोड. ठीक आहे, धन्यवाद. तर पाहू शकता मित्रांनो, किती दिवस बाकी आहेत? 10 दिवस वेळेला बाकी. दाताला कसं? संपलं का? किती पिले मागच्या वेताला?
10 लिटर.
10 लिटर एका टायमिंगला. काय किंमत सांगता?
90,000.
90. द्यायचं घ्यायचं किती होतील?
बोला घेऊ.
काय 75, 70च्या आसपास. नंबर सांगा आपला. 9657
71 49 35.
71 गाव कोणतं आपलं?
49 35. पडळकरवाडी.
पड तालुका?
मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
बर, नाव काय आपलं?
विजय बुरुंगले.
बुरुंगले. शेतकरी ना आपण?
हो, शेतकरी.
तर ठीक आहे, पाहू शकताय गाय अजून थोडी कच्ची आहे, लागल्यानंतर अजून चांगली दिसेल कासला वगैरे. दाखवा बरं इकडे ओढून.
ठीक आहे, ठीक आहे. तर पाहू शकता, ही 20 दिवस झाले वेलेले. दूध किती भरते?
दूध 8 8 16.
16 लिटर दूध पिऊन देणार का तेवढं दूध?
होय.
बर, काय किंमत सांगता?
ते 70,000.
70. द्यायचं घ्यायचं?
काय कमी जास्त करू.
बर, खाली काय?
पाडे.
पाडे आहे का? तर कालावड आहे खाली. नंबर सांगा बरं आपला.
8999 193841.
हा. गाव कोणतं?
जत.
जत. तालुका?
तालुका जत.
तालुका जत येतो. ठीक आहे, जिल्हा सांगली. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. दाताला कसे आहे मामा?
चौशे.
चार दात. ठीक आहे. पाहू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटीची गाय. जर साडात वगैरे अंतर, गाय अजून कच्ची आहे, त्यामुळं कासल लागल्यानंतर चांगली दिसेल. दाताला कसे आहे? पाहू शकताय, नोट चालू आहे. आपण सगळी माहिती घेणार आहोत त्याची. मग दाताला कसे आहे मामा?
दाताला साधा ते.
किती पिले मागच्या आता?
हे 10-10 लिटर पिळे.
10-10 का? काय किंमत सांगता?
तिला 1.25.
1.25. द्यायचं घ्यायचं किती पण?
काय बैठकीला बसल्यावर होईल कमी जास्त.
काय एक पाचच्या दहाच्या?
हा हा हा.
नंबर सांगा.
या 9765 33 73 28.
9765 33 73 28. शेतकरी आहे, व्यापारी? ठीक आहे. गाव कोणतं आपलं? कडलास, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर कॉल करू शकता.
बोलत नाही नटत घालला गेली बघ.
तर पाहू शकता, ज्यांच्या पार्ट्यासाठी कमेंट येतात तर त्यांच्यासाठी पार्टी गाय आपण कव्हर करतोय.
हे बी काळ नाही म्हणलं संघ.
साडात वगैरे अंतर तुम्ही पाहू शकताय. काळी भांडी पॅचची गाय आहे आणि साडात पण अंतर व्यवस्थित आहे. किती लिटर दूध आहे?
14 रुपये दोन टायमाला.
14 लिटर दोन टाइम. पिऊन देणार का घरी गिरायक आल्या एखादं?
होय होय.
काय किंमत सांगता?
60,000 रुपये.
60,000 रुपये. द्यायचं घ्यायचं किती पर्यंत?
देऊ की हिशोबात.
काय 40 पर्यंत नाही का? तर पाहू शकताय, 50ला मागतात. तर नंबर सांगा आपला.
91 46 40 65 55.
91 46 40 65 55. गाव कोणतं आपलं?
माढा.
माढा. नाव काय आपलं? नाव?
विशाल शिवाजी दोलतडे.
बर बर, चालतंय. दाताला कसं आहे?
ते
साधा. बर बर, चालतंय, ठीक. पाहू शकता मित्रांनो, ही वेलेली गाय आहे, तर बुंडी गाय आहे आणि विशेष म्हणजे ठेप्याला वगैरे चांगली गाय आहे. दाताला कसे?
दाताला सहा दात.
सहा दात. किती पिलेली आहे? चालू दूध किती भरते?
24 लिटर.
चालूला?
चाल रात येईल.
रात्री वेलय का? मागच्या वेताला 24 पिले.
24 किलो.
काय किंमत सांगता?
1.10.
1.10. किती पर्यंत होईल फायनल?
फायनल देऊ 1 लाखाला.
लाखाला का? नंबर सांगा बरं आपला.
99 21 32 61 96.
99 21 32 61 96. गाव कोणतं?
महिम.
महिम, तालुका सांगोला. सांगोला देतोय का माळशिरस?
सांगू.
तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. खाली काय आहे?
पाडे.
पाडे आहे का? ठीक आहे. खाली पण मित्रांनो पाडे आहे. गायच्या कासव सुद्धा आहे, म्हणजे गाय ताजीच वेलेली दिसते. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. मामा, नाव काय आपलं?
संजय नारनवर.
बर, ठीक आहे.
पाहू शकता मित्रांनो क्वालिटीला वगैरे, ज्यांना चांगल्या क्वालिटीची गाय पाहिजे असेल त्यांच्यासाठी ही गाय आपण कव्हर करतोय. सर साडात अंतर वगैरे तुम्ही पाहू शकता. दाताला कसं आहे? काय किंमत सांगता?
1,10,000.
1,10,000. कितीपर्यंत होईल फायनल? फायनल बरं, नंबर सांगा आपला.
1 लाख पर्यंत. 9970 34 55 18.
9970 34 55 18. गाव कोणतं?
हा संगी.
गाव तिसंगी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. तर पाहिजे असेल तर कॉल करू शकता.
कसा विषय नाही, कसं आहे तुला सांगतो ते आता हिने कसं म्हटलं
साधारणतः गाय अजून 8 दिवस काढेल. तर चला तर दुसरे गाय आपण पाहूया.
तुला माहिती बाहेर
पाहू शकता मित्रांनो गाय साडात वगैरे अंतर. तर साधारणतः ओ किती वेळा खाली होणार आहे?
ते तिसऱ्यांदा खाली होणार.
तिसऱ्यांदा. किती पिल्या
ते 12 लिटर मिळते एक टाइम.
एका टायमिंगला?
हा 25 लिटर दूध आहे, 24 ते 25.
25 लिटर दूध पिलेला गाय पण दांडे आहे मित्रांनो. साडात वगैरे अंतर आहे. मामा किंमत काय सांगता?
तिचे 1,30,000 रुपये.
1,30,000. साधारणतः लाखाच्या आसपास होईल का काय?
तसं तर काय सांगता येते.
नंबर सांगा बरं आपला.
9763 75 32 59.
9763 75 32 59. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. नाही पाहू शकता मित्रांनो गायचा व्यवहार चालू आहे. साधारणतः गाय इथंच विकली जाईल. तर गाय चांगली आहे, झाडाला वगैरे पण आणि कासाला पण तुम्ही पाहू शकता. तर पाहू शकता हे वेलेला आहे, दुधावर आहे म्हणतायत. तर किती दिवस झाले वेले मामा? 15 दिवस झाले वेलेला आहे म्हणताय. दूध किती भरतंय एका टाइम?
11 लिटर एका टाइम, एका टाइम.
पिऊन देणार का तेवढं दूध?
होय,
काय किंमत?
तिचं 85 सांगतो.
85. द्यायचं घ्यायचं किती होईल?
होईल काय तर आले.
काय 60-65 पर्यंत नाही का? नंबर सांगा बरं आपला.
98 22 99 22 75 74 66.
98 22 99 22 75 74 66. गाव कोणतं आहे?
सहाव्या.
साबो, तालुका जिल्हा सांगोला.
तालुका हे सांगोला.
ठीक आहे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. मामा पिऊन देणार ना तेवढं दूध? व्यापारी आहे शेतकरी आहे तुम्ही? ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो मोठ्या मापाची मोठी गाय आहे, झाडाला वगैरे खूप मोठे आहे. साधारणतः चौथ्या व्यताची गाय असेल. थोडी खराब आहे परंतु
दुधाला चांगले.
चार सड सामान चालतात का मामा?
होय होय,
काय किती लिटर पिलेला?
ही 25-26 लिटर दूध दिलं बघा.
25-26 लिटर दूध. काय किंमत सांगता?
मी सांगते बघा की तुमच्या हिशोबानं 1 लाख रुपये सांगतोय मी.
लाख रुपये एवढं किंमत. आता सड तर क्लिअर आहेत ना बाकीचे?
क्लिअर करतात एकदम. जो का कास दावून बघितलं कळते तुम्हाला.
अंगाच्या सगळ्या साडाच्या बोलीत, अंगाच्या साडाच्या बोलीत ना?
काय ते? होय होय, काय काय
हा, अंग सड. तर काय किंमत फायनल कितीला होईल हिची?
तुम्ही सांगा की, सांगा की तुम्ही, आम्ही सांगितलं का?
काय 70ला?
लई कमी होती.
कितीला मागतात काय मग? बरं, मागवते कितीला, पण नंबर सांगा आपला. समोरच्याला ज्याला परवडेल ते बोलेल तुमच्याशी कॉल करून. नंबर सांगा.
8208.
8208.
96.
96.
79.
79.
69.
69. गाव कोणता आप?
मालगाव.
तालुका, जिल्हा?
मिरज तालुका, सांगली जिल्हा.
मिरज, सांगली. ठीक आहे, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. नाव काय आपलं?
डॉक्टर शेख दस्तगीर शेख.
डॉक्टर दस्तगीर शेख. बर, ठीक आहे.
दाताला संपले.
दाताला संपले, ताजी वेलेली समोर पाहू शकता तुम्ही. ठेप्याला वगैरे कशा आहे, साडा वगैरे अंतर. किती वेळा खाली झाली?
तिसऱ्यांदा.
तिसरा. किती पिलेले आहे मागच्या आता?
23 लिटर पिळे.
23. खाली काय?
खाली पाड्या.
पाडे आहे का? बर, काय किंमत सांगता आता?
किंमत 1.20 सांगा.
1,20,000. कितीपर्यंत द्यायची फायनल?
फायनल 1.5 चालतं.
1.5 आलं तर द्यायची. नंबर सांगा बरं आपला.
8600.
8600.
79.
79.
28.
28.
66.
66. गाव कोणतं आपलं?
हल्दा एवढी.
हलदैवडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. तर पाहू शकता मित्रांनो, काळी बांडी पेचची आहे, शिंगटी गाय आहे, परंतु खाली कालवट झालेले आहे. गाय चांगले आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तुमच्या देखत आता ही ताजी वेलेली आहे. ठीक आहे. नाव काय आहे सर आपलं? होय, व्यापार आहे आपलं. समाधान भीमराव होटे. ठीक आहे. तर पाहू शकता ही वेला झालेली गाय. तर हिची किंमत वेत सगळं जाणून घेणार आहोत. मामा, वेत किती व्हायचं? वेत किती व्हायचं?
चौथा.
चौथं वेत आहे का? किती पिल्या मागच्या वेताला?
12-12 चालले.
12-12. काय किंमत सांगताय?
90,000.
90. द्यायचं घ्यायचं किती बरं?
काय बोला इथं.
काय 60-65 हजार पर्यंत कितीला होईल फायनल? नंबर सांगा आपला.
88.
88.
05.
05.
06.
06.
7375.
7375. गाव कोणतं आपलं?
बोस.
करकंब बोसे, तालुका पंढरपूर, जिल्हा नंदेश्वर, मंगळवेढा. ठीक आहे. चार साडां सामान दूध येत आहे ना?
हा.
बर, चालतंय, ठीक आहे. तर मित्रांनो, बाजारभाव पाहण्यापूर्वी सर्वांना एक नम्रतेची सूचना आहे की गाय म्हैस खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर आणि समोर समोर बघून देखूनच व्यवहार करावा, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. तर पाहू शकताय, पार्टी गाय आहे. व्यवहार झालेला आहे, 24,000 रुपयांना ह्याचा व्यवहार झालेला आहे. दाताला कसे? चार दात आहे. तर 24,000 रुपयाला ह्याची विक्री झालेली आहे. पाहू शकताय, सड वगैरे चेक केलेले आहे. तर तुम्ही सुद्धा खरेदी झाल्यानंतर सड, पाना अशा सर्व गोष्टी चेक करून घ्या जावं.
तर 8 दिवस झालं वेलेलं आहे आणि चालूला 8-9 8-9 लिटर दूध चालू आहे. तर वेत किती आहे? कितव्यांदा खाली झाली?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. काय किंमत सांगता?
त्याला सांगायला 55,000.
55. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
होईल की काहीतरी कमी जास्त.
नंबर सांगा बरं आपला.
हा माझा का?
हा.
8669.
8669.
93 51 32.
93 51 32. गाव कोणता आहे?
आपला अकलूज.
अकलूज आहे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. 8 दिवस झाले वेलेले. वेत किती म्हटला हे?
दुसरा येत आहे, साधात पाडे.
सहा दात. ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, पार्टी गाय आहे. दूध किती भरत? घरी एखादा गिरायक आलं तर पिऊन द्याचा का तेवढं दूध?
हो.
काय किंमत सांगता? 55. किती पण सोडायची? नंबर सांगा बरं
9359.
9359.
40.
40.
82 82.
82 82. व्यापार आहे शेतकरी? व्यापार. तर व्यापार आहे, पाहू शकता काय, त्यांच्याबरोबर तुम्ही व्यवहार करू शकता. तर दुसरी गाय आपण कव्हर करू. तर पाहू शकता, ही वेला आलेली गाय आहे. तर साडात वगैरे अंतर तुम्ही पाहू शकताय. दाताला कसे आहे बाय? सहा दात आहे. काय किंमत सांगता? 80,000 रुपये. किती पण सोडचाल फायनल?
70 आलं तर ते.
नंबर सांगा बरं आपला.
Number, mobile number नाही.
नको का? तर सारखं सारखं फोन येतात, त्यामुळे मोबाईल नंबर नको म्हणतायत. गाव कोणता आहे आपलं? मिरज. ठीक आहे. पाहू शकता मित्रांनो, वेला झालेली गाय वरच्या दिवसात आहे. तर काय किंमत सांगता मामा हिची?
सव्वा साईन.
1.25 लाख रुपये. किती पिल्या मागच्या वेताला?
12-13.
12-13 एका टायमिंगला. किती पण होईल फायनल? फायनल लाखाला, लाखाला. नंबर सांगा बरं आपला.
फोन नंबर नाही हो.
नंबर नाही. तर पाहू शकता, सामान्य शेतकरी आहेत, त्यांच्याकडे नंबर नाही, त्यामुळे आपण दुसरे काय कव्हर करू. गाव कोणतं आहे आपलं? तालुका सांगोला देतो का? तालुका सांगोला. गाव कोणतं आहे आपलं? गाव जेवाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. तर जवळचं जर आसपासचं कोण असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, सांगोल्याचा आजचा काय बाजार आपण इथे थांबवणार आहोत. तर व्हिडिओ हा जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून घर बसल्या त्यांना पण गायींचे बाजारभाव पाहायला मिळतील. आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.